सालाबादप्रमाणे पैठण तालुक्यातील नवगाव येथे काल 28 जुलै रोजी सेंटरचं तबलीग जमात वार्षिक स्नेह संमेलन इज्तेमाचं आयोजन करण्यात आलं होतं. नवगाव, तुळजापूर, नांदर, आपेगाव, कुरणपिंपरी या सेंटरचं हजारो मुस्लिम बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या नवगाव गावातर्फे सर्वांसाठी महाप्रसाद भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. या संमेलनात 7 ते 8 हजार भाविकांनी प्रसादाचा लाभ घेतलाय. याप्रसंगी या गावातून जवळपास 200हून अधिक लोक हे 40 दिवस 4 महिने जमातमध्ये विविध जिल्ह्यात तबलीग जमात कुराण नमाज शिकण्यासाठी रवाना झाले. यावेळी औरंगाबादचे तबलीग जमातचे जिल्हा प्रमुख आमिर साब मौलाना समसुद्दीन यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यात विविध ठिकाणी महिनाभर या इज्तेमाचं आयोजन करण्यात आलं असून याचे शेवटी समारोप हे जिल्ह्याच्या ठिकाणी केले जाते. हे इज्तेमाचे हे यशस्वीतेसाठी गेले महिनाभर अनेकांनी मेहनत केली व परिश्रम घेतलेत. आज दिवसभर याप्रसंगी पैठण शिवसेना नेते दत्ताभाऊ गोरडे, मौलाना अमजद, मौलाना रईस, मौलाना माजिद, मौलाना अब्दुल रहमान रुमखा, आमिर साब, तुळजापूरचे आमिर साब, राजूभाई, मौलाना सुभान, मौलाना फैजल, मौलाना अन्सार, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण, माजी सभापती मोहम्मद हनीफ साहेब, शेरू पटेल, सत्तार शेठ, मुश्ताक पठाण, अब्दुल रऊफ पटेल, समशेर बडेखा, फिरोज पटेल, हाजी इसाक शेठ, अख्तर पठाण, डॉक्टर जहांगीर पठाण, वाहेद पठाण सर, हबीब अब्दुल अफसर मामू, बबलू सेठ, आझम मुकादम, मुख्तार पठाण, हाशम पठाण, शहबाज शेख, एजाज शेख, इशाक भिक्कन, अन्सार खतीब, डॉक्टर मुन्ना, फारुख इनामदार, अफसर शेख, तय्यब इनामदार, अकबर पठाण, मुसा बापू, वसीम अब्बास, बाबू इस्माईल व अनेक तरुणांनी पुढाकार व परिश्रम घेत हा कार्यक्रम यशस्वी केलाय. प्रतिनिधी मौलाना रईस, बुलंद आवाज, नवगाव.